आता काय आम्हाला नाही आम्हाला हा सरकार जातो काड्यावरी जातो कादूला कादूला हट्ट वाट मध्ये पसायला वाट मध्ये हट्ट जा जा चल जा मला करतो हट्ट चक्रवाणा करतो हट्ट करतो हट्ट हट्ट तू हा जेलगत हा जेलगत तू

त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आहे बालाजाच्या विरोधात आंदोलन करताना करता निवेदन द्यायची गरज नाही नेहमीच देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांनी मी बाबा पत्र व्यवहार केलेला आहे आंदोलन करताना पण तिथं आला तिथं खुर्ची दाखवून आंदोलन करत नाही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा करा अधिकार आहे आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे आहे की हे आंदोलनकर्त्याला करताना मारलं पाहिजे ह्याला चार पाच पत्रकार पुढे करते अहो हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आमच्या शेतकऱ्याचा तळमेचा प्रश्न आहे एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही त्याचं घरं उद्वस झाले ती त्याची घरं वाहून गेले ती शेत वाहून गेली ज्या त्याच्या जनावरांवर उदर होता चालत होता ती जनावर सुद्धा वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या आणि ह्या शासन आम्हाला मारायची भाषा करतय या गद्दार शासनाला आता आम्ही जाबी झाले सांगणार नाही कोण तुमच्या अंगावर काय नम हे पाटील म्हणून पोलीस आहे मॅडम मॅडमला तो बंदोबस्त आलाय ह्या माणसाला पुढे केले आणि आमच्यावर चार्ज करायचा यांचा नियम हे होता उद्देश होता आम्हाला मारायचा यांचा उद्देश होता त्यांना आम्ही एसपी पी जाऊन ह्या पाटलाची तक्रार करतोय जोपर्यंत निर्बित करणार तो तोपर्यंत सोडणार नाही जिल्हाधिकारी डान्स करतात डोंगराची हवा कलेक्टर साहेब किंवा मला शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पर्यंत कष्ट करतोय त्याचं घर वर वाहून गेले त्याचे शेत वाहून गेले कलेक्टर साहेब तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत साहेब सहा दिवस पुरात वाहून गेलाय त्याला भेटायला तुम्हाला भेटली नाही ती सहा दिवसानं ही व्यक्ती आज परती आणि तुम्ही नाच गार डोंगराचे हवा तुम्ही नृत्य करतात सर तर तुम्हाला तुम्हाला सरकारी थोडी दिले भेट केला पाहिजे मी घोषणा करतोय निवेदन देतोय सरकारला जर तुम्हाला एक तारखेपर्यंत ऑक्टोबर पर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबर मी महात्मा गांधीला जा विचारायला स्वर्गात जाणारे याच कलेक्टर पीसून मी उडी मारणार आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहेत महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घालले देशातले कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजवाबदार हे कलेक्टर राहायचं हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करत असतील उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी तर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैल कुठलं नाही त्याच्यामुळं आज मला शेतकरी करतोय दिले ते शासनाच्या निधीची अपेक्षता आहे प्रत्यक्षता आहे पण त्याला तुम्ही कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब आणि तुम्ही डान्स करायला हे चुकीचं आहे तुम्हाला ह्या खुर्चीवर जायचा अधिकार नाही तुमची पात्रता नाकारे आहेत तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि भावन पुण्याला सर्वांना एक एक तहसीलदार निरोप संभारामाच्या कार्यक्रमामध्ये जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करताय